ajitpawar यांच्या दमदाटी प्रकरणावरनं मुख्यमंत्री devendrafadnavis नाराज असल्याचं कळतंय. मुख्यमंत्री devendrafadnaviसांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. ajitpawar यांच्या दमदाटीच्या व्हिडिओमुळे मुख्यमंत्री नाराज आहेत. त्या महिला अधिकाऱ्याच्या पाठीशी मुख्यमंत्री ठामपणे उभे राहणार. मुख्यमंत्र्यांच्या खंबीर भूमिकेमुळे ajitpawar यांनी एक पाऊल मागे घेतल्याची ही माहिती पुढे येते. ajitpawar दमदाटी प्रकरणाचा अहवाल येणं बाकी असल्याचं मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. अजित पवारांनी याबाबत खुलासा केलेला आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याबाबतचं वक्तव्य केलेलं आहे.
या संदर्भात जी काही कायदेशीर कारवाई करायची आहे ती कायदेशीर कारवाई झालेली आहे. प्रकरणाची अजून पूर्ण माहिती आणि रिपोर्ट हा माझ्याकडे आलेला नाही. तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे, तो मी मागणार आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे.